योग्य वेळ आल्यावर, योग्य वेळ आल्यावर ते आम्ही सांगू ना.
दादा, तुमची योग्य वेळ तरण्या बाण शेतकऱ्यांचा जीव घेऊन गेली, बघा स्क्रीनवर.
तो आज तरी कर्जमाफी होईल, उद्या तरी होईल, मी कर्जातून मुक्त होईल, ह्या आशेने मी आजपर्यंत जगत होतो. दोनदा भाजप सरकार आलं, फडणवीस साहेब दोनदा मुख्यमंत्री झाले, पण शेतकऱ्याचं काही त्यांनी बोलल्याप्रमाणे कर्जमाफी केली नाही आणि माझी आज आशा संपलेली आहे. या सरकारामध्ये अर्थव्यवस्था ही आमच्या गोरगरीब शेतकऱ्यासाठी नाही, ही अर्थव्यवस्था इंडस्ट्रीयलसाठी आहे. आमच्या शेतकऱ्यासाठी या बजेटमध्ये फडणवीस साहेबांच्या सरकारमध्ये, अजितदादाच्या सरकारमध्ये आमच्यासाठी काहीच नाही. योग्य वेळी मला जर मदत झाली असती सरकारकडून तर मी नक्कीच माझं आयुष्य जगलो असतो पुढं, परंतु आज माझी मी आत्मविश्वास संपलेला आहे आणि मी कर्जबाजारी शेतकरी म्हणून माझी पिळवणूक होत आहे. म्हणून devendra fadanvis साहेब म्हणून मी हा निर्णय घेत आहे.
बघितलं दादा, बाबासाहेब सरोदे काय म्हणतात की आज होईल, उद्या होईल, कर्जमाफी होईल या आशेवर मी जगत होतो, मात्र माझ्या आशा संपल्या आणि मला ही वेळ आली. जर सरकारनं योग्य वेळी कर्जमाफी केली असती तर आज मला जगता आलं असतं. किती वेदना आहेत त्या. व्हिडिओ काढून स्वतःला संपवलेलं आहे आणि एवढं सगळं होऊन सुद्धा विरोधी पक्षांनी ह्या मुद्द्याला प्रतिष्ठेचा मुद्दा करायला पाहिजे होता, प्रचंड पेटवायला पाहिजे होतं, हळहळ निर्माण व्हायला पाहिजे होती. जशी पहिली शेतकरी आत्महत्या साहेबराव करपे पाटील, मालती करपे पाटील, यवतमाळ जिल्ह्यात चिलगव्हाण नावाचं गाव त्या ठिकाणी झाली, भारत त्याच्यातनं हळूहळू निघाला, परंतु आता नीत मड त्याला कोण रड असं झालंय. एवढ्या तरण्या बांड आमच्या शेतकऱ्याच्या लेकानं सरकारनं आश्वासन दिलं, नापिकी कर्जबाजारीपणा याला कंटाळून स्वतःला संपवलं, तरी सुद्धा त्याच्यावर काहीही पडसाद उमटले नाही. आता बावनकुळे साहेब हे महसूल मंत्री, ते काय म्हणतात बघा.
गरीब व्यक्तीला कर्जमाफीची गरज आहे, त्या गरीब माणसाची कर्जमाफी केली पाहिजे, त्या शेतकऱ्याची कर्जमाफी केली पाहिजे. याकरता माननीय devendra fadanvisच्या सरकारने जी समिती तयार केली आहे त्या समितीचा रिपोर्ट बघा आल्यावर की एक एक घर एक एक शेतकरी तपासणार आहे, कुठल्या कुठल्या शेतकऱ्याला खरी कर्जमाफीची गरज आहे.
बावनकुळे साहेबांचं तेच तेच टुमणं आहे की समिती आहे, गरीबालाच कर्जमाफी देणार, गरीब शेतकऱ्यालाच कर्जमाफी देणार. अहो बावनकुळे साहेब, आमचा बाबासाहेब सरोदे जो गेला तो गरीब नव्हता का हो? त्याला कर्जमाफीची गरज नव्हती का हो? काय बोलताय तुम्ही? आणि कसली समिती तुमची? ती समिती कर्जमाफी साठी नाहीच आहे मुळात. ती समिती शेतकऱ्यांवर जे कर्ज झालेले ते कर्ज कमी कसं कमी करायचं यासाठीच्या उपाययोजनांसाठी आहे.
तुम्ही आम्हाला वेडं बनवू नका, हात जोडून विनंती आहे.
देण्याच्या संदर्भात नाही म्हणलेलोच नाही.
नाही, पण सत्तेत आल्यानंतर लगेच देऊ असं म्हटलं होतं तुम्ही तुमच्या जाहीर तुमच्या जाहीरनाम्यात हे आहे उल्लेख.
ते लगेच देऊ म्हणलेलं नव्हतं. माझं अहो माझं एक उदाहरण दाखवा, दाखवा जाहीरनामा.
लाडक्या बहिणी बोलतात पंधराशे रुपये देऊन आमची फसवणूक केलेली आहे लाडक्या बहिणी.
मला मला एकच मिनिट, मला वाद घालू नका, मला जाहीरनामा दाखवा.
बघा, दादा म्हणतात उल्लेख नाही. अहो, मुख्यमंत्र्यांनी स्वतः सांगितलं, एकनाथराव शिंदेंनी सांगितलं, तुमच्या सोशल मीडियाच्या हँडलवर तुम्ही बोलले, बाकी सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी झालेल्या असताना तुम्ही म्हणता नाही नाही नाही, असं काय म्हणता? आणि परत तुम्ही युटर्न घेता. बघा दादाचा युटर्न.
परंतु आमच्या मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे, उपमुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे, मी सांगतोय की योग्य वेळ आल्यावर आम्ही ते करू.
आणि ती आत्महत्या झाल्यानंतर आपले अर्थमंत्री अजितदादा पवार जे सगळ्यात जास्त या कर्जमाफीला विरोध करत होते, मार्चमध्ये त्यांनी सांगितलं होतं की एकतीस मार्चच्या आत कर्ज भरून टाका, कसल्या प्रकारची कर्जमाफी होणार नाही. शेतकऱ्यांना दम त्यांनीच भरला होता. आणि आता तेच कॅमेरा समोर येऊन म्हणतात की बळीराजानं शांतता घ्यावी, असं टोकाचं पाऊल उचलू नये, सरकार पाठीशी आहे. अहो मग तुम्ही पत्रकाराशी हुज्जत घालताना योग्य वेळ, योग्य वेळ, योग्य वेळ, कधी तुमची योग्य वेळ? इथला शेतकरीच नसल्यावर तुमची योग्य वेळ काय कामाची? आणि खऱ्या अर्थानं हे जे सगळं वातावरण झालं याच्यामुळं सरकार बॅकफुटला गेलेलं आहे. सरकार विचार करायला लागलंय. कर्जमाफीला कडाक्याचे विरोध करणारे दादा आता योग्य वेळी करू म्हणतील. म्हणजेच काय की त्यांच्यामध्ये आता डोक्यावर पाणी जायला लागलंय. आता बैठका घेतील, त्या बैठकीमध्ये काहीतरी तोडगा काढायचा प्रयत्न करतील, तटपुंजी काहीतरी कर्जमाफी करायचा प्रयत्न करतील. परंतु आम्ही सगळेजण ठाम आहोत. जो सातबारा कोरा हा शब्द दिला होता तो सातबारा कोरा घेतल्याशिवाय राहणार नाही. आम्ही शेतकरी संघटना म्हणून हे राज्यभर आंदोलन उभं करतो आहोत. स्वर्गीय युगात्मा शरद जोशी साहेबांची इच्छा होती की मला शेतकऱ्यांचा सरसकट सातबारा कोरा करायचा आहे आणि त्या दृष्टीनं भूतो न भविष्य ते आंदोलन आम्ही उभं करतो आहोत. तुमच्या सगळ्यांची साथ आम्हाला लागणार आहे. शेती माती संस्कृतीसाठी अशा नवनवीन अपडेटसाठी चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेल्या बेल आयकॉन दाबा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपलाच Dnyaneshwar Kharat Patil. धन्यवाद.